नमस्कार शेतकरी बंधू, मी पांडुरंग सर्वोदय, कृषी पर्यवेक्षक, चंदनखेडा, GREEN FARMING YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी बंधूंनो, सध्या हरभरा पिकाची वाढ ही चांगल्या पद्धतीने झालेली आहे. ज्या ठिकाणी आपण वेळेवर पेरणी केली त्या ठिकाणी हरभऱ्याची वाढ चांगल्या पद्धतीने दिसून येत आहे. परंतु आपण हरभरा पिकाची पेरणी, बियाण्याची पेरणी करत असताना बियाण्यावर जर बीज प्रक्रिया केली असेल तर त्या ठिकाणी त्या शेतामध्ये आपल्याला मर रोग किंवा चारकोल रॉट या रोगाचा प्रादुर्भाव किंवा कॉलर रॉट या रोगाचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात दिसून येतो किंवा त्या ठिकाणी प्रादुर्भाव दिसून येत नाही. परंतु आपण ज्या ठिकाणी बियाण्याला बीज प्रक्रिया न करता जर पेरणी केली असेल तर त्या ठिकाणी मर रोगाचा आणि या कॉलर रोगाचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव दिसून येतो. याचे महत्त्वाचे कारण असे की आपण मागील हंगामामध्ये सोयाबीनची लागवड केली होती आणि या सोयाबीन पिकावर मोठ्या प्रमाणावर चारकोल रॉट आणि कॉलर रॉट या रोगाचा प्रादुर्भाव झालेला होता आणि या चारकोल रॉट किंवा कॉलर रॉटची बुरशी ती आपल्या सोयाबीनच्या पिकावर ही सोयाबीनची कापणी होईपर्यंत आपल्या शेतामध्येच उपलब्ध होते आणि सोयाबीनची काढणी झाल्यानंतरही ती त्या ठिकाणी जमिनीमध्येच राहिल्यामुळे त्या ठिकाणी आपल्या हरभरा पिकावर या रोगाचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झालेला दिसून येतो आणि त्यामुळे आपला हरभरा हा जळतो किंवा मरताना दिसून येतो. ह्या हरभरा पिकामध्ये ज्यावेळेस ढगाळ हवामान किंवा ओली जमीन असेल त्यावेळेस मोठ्या प्रमाणावर या मर रोगांचा किंवा बुरशी रोगांचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे जर हवामान चांगले असेल आणि आता जशी थंडी पडत आहे तशा पद्धतीने थंडी जर पडली तर त्या ठिकाणी या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. परंतु जर या बुरशीला पोषक वातावरण, ढगाळ वातावरण जर राहिले किंवा कमी प्रमाणात जर थंडी राहिली तर त्या ठिकाणी या मर रोगाचा किंवा कॉलर रॉट रोगाचा प्रादुर्भाव आपल्या हरभरा पिकावर मोठ्या प्रमाणावर होतो. म्हणून त्यासाठी सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की आपण दर हेक्टरी 4 ते 5 किलो जे ट्रायकोडर्मा व्हेरिडीची पावडर आहे ती चांगल्या कुजलेल्या शेणखतामध्ये किंवा गांडूळ खतामध्ये मिक्स करून ती आपण जर आपल्या जमिनीमध्ये आपण जसे खत फेकतो त्या पद्धतीने जर फेकून दिली तर त्या ठिकाणी या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी मदत होईल. त्याबरोबरच पिकाला पाणी देत असताना काळजी घेणे आवश्यक आहे. जमिनीमध्ये जेवढं आवश्यक आहे त्या पद्धतीने, पिकाला आवश्यक आहे त्या पद्धतीनेच आपण जर पाणी दिले तर त्या ठिकाणी बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपण त्या ठिकाणी नियंत्रित ठेवू शकतो. त्याबरोबरच आपण रासायनिक बुरशीनाशकामध्ये कॉपर ऑक्झिक्लोराईड किंवा क्लोरोथॅलोनिल प्लस मॅटॅलॅक्झिल, त्याबरोबरच मॅटॅलॅक्झिल प्लस मँकोझेब, त्याबरोबरच कार्बेंडेजिम प्लस मँकोझेब यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा आपण त्याबरोबरच बुरशीनाशकाबरोबरच आपण थायमेथॉक्झाम 30 FS या औषधांचं ड्रेंचिंग जर केलं तर त्या ठिकाणी आपण जमीन ओली असताना जर ड्रेंचिंग केलं किंवा फवारणी जरी केली तर त्या ठिकाणी आपल्याला हरभरा पिकावर येणाऱ्या या मर रोगाचा किंवा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव कमी करू शकतो. त्याबरोबरच फवारणी करत असताना शक्यतो ही सकाळी किंवा संध्याकाळी करावी, म्हणजे जमिनीमध्ये ही औषधी आपल्या पिकाच्या मुळापर्यंत जाईल याची काळजी घेऊन आपण त्या ठिकाणी जर फवारणी केली तर त्या ठिकाणी आपले मर रोगाचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी मदत होईल. त्याबरोबरच जर आपले शेत ओले असेल आणि जर आपण कोळपणी करून किंवा खुरपणी करून जर त्या ठिकाणी जमिनीमध्ये हवा खेळती राहील आणि जमिनीतील ओलावा कमी होईल याचं जर पाहिलं तर त्या ठिकाणी आपण बुरशीचा प्रादुर्भाव कमी करू शकतो. त्याबरोबरच आपण पहिल्या फवारणीमध्ये 19-19-19 किंवा 12-61-0 हे वरखताचाही वापर करून त्या ठिकाणी आपण ते जर फवारणी केली, त्याबरोबरच मायक्रोन्यूट्रिएंट आपण 25 ग्रॅम या प्रमाणात जर फवारणीसाठी प्रतिपंपाला जर वापरले तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचा चांगला फायदा. त्या फवारणीसाठी आपण त्या ठिकाणी बुरशीनाशकाचा त्यामध्ये थायपोनेट मिथाईल किंवा टिबिकोनाझॉल प्लस सल्फर किंवा प्रोपिकोनाझॉल यासारख्या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. त्याबरोबर त्याच्यासोबत आपण एखादं कीटकनाशक इमामेक्टिन बेन्झोएट किंवा प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन यासारख्या बुरशीनाशकासोबत या कीटकनाशकाचा वापर करू शकतो. आणि या दुसऱ्या फवारणीमध्ये आपण 05234 100 ग्रॅम प्रति पंपासाठी आणि मायक्रोन्यूट्रिएंट 30 मिली प्रति पंपासाठी जर वापरले तर त्या ठिकाणी हरभरा पिकावरील कीड रोगाचे व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने होईल. त्याबरोबरच आपल्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ करण्यासाठी त्या ठिकाणी मदत होईल. धन्यवाद.